नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना मेथीचे भाजीपासून थेपले बनवतोय. जे गुजरातीमध्ये त्याला थेपले म्हणतात, आमच्याकडे त्याला तिखट भाकरी बोलतात, ते आपण करतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, इथे मी एक जोडी मेथी घेतलेली आहे. छान अशी मस्त कवळी भेटलेली मला मेथी. आपल्याला आता याचे फक्त पानं पानं तोडून घ्यायचे. हे बघा, असे फक्त पानं पानं घ्यायचे. हे बघा, इथे मी फक्त पानं पानं घेतलेले ते. आता हे आपण स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घ्यायचे. असे थोडे थोडे घ्यायचे आणि जेवढी जमेल तेवढी बारीक कापून घ्यायची आपल्याला ही भाजी. बघा, अशी बारीक कापायची. बघा, इथे आपली मेथी अशी मस्त बारीक दळून घेतलेली आहे, हे चिरून घेतलेली सॉरी. आता मी इथे एक ताट घेते. तर आपल्याला सगळ्यात पहिले मेथी मोजून घ्यायची, किती भरते ते चांगले दाबून घ्यायची आणि मोजून घ्यायची. साधारण ही दीड वाटी भरलेली आहे. दीड वाट वाटी मे मेथी आहे. आता आपण याचं वाटण करतोय. मी इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा अद्रकचा किस. असं आता हे आपल्याला पाणी न घालता वाटण करून घ्यायचं याचं. आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे मिरची, जिरं आणि अद्रकचं, ते घालते मी इथे.
त्याचबरोबर त्याचबरोबर जिरं घालते थोडंसं, ओवा अर्धा चमचा ओवा घातला आहे, लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे त्याच्यामुळे जास्त तिखट नाही लागत आहे. आणि इथं आपण हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत, तर मी इथे चार हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. हळद, हिंग, तीळ, सफेद तीळ ही गावरान तीळ असते ती आहे, दोन चमचे घेतलेले मी. चवीनुसार मीठ. इथे आपण पिठी साखर वापरतोय, त्याच्याने आपले हे जे थेपले आहेत ना एकदम छान असे मऊ लुसलुशीत होतात. आपण मी इथे पिठी साखर घेतलेली, तुम्ही याऐवजी गूळ पण घेऊ शकता, गूळ असा बारीक करून तो पण घेऊ शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण तीन चमचे तेल टाकते मी. तेलाने मऊ लुसलुशीत आणि जास्त दिवस टिकण्याचे मदत होते. त्याचबरोबर दही घालते मी, चार चमचे दही घातलेले आहे, म्हणजे अर्धा वाटी दही घातलेलं आहे. आता हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एवढे जे सगळे पदार्थ टाकले आहेत त्याच्याने ना आपले जे थेपले खूप छान असे मऊ लुसलुशीत बनून तयार होतात आणि एकदम प्रमाणबद्ध टाकलेले आपण, त्याच्यामुळे बिघड बिघडणार तर नाहीच, पण जास्तीत जास्त दिवस टिकतात ते, सात ते आठ दिवस टिकतात. छान सगळ्या मेथीला चोळून घ्यायचं हे. बघा इथं सगळ्या मेथीला असं आपण मसाले चोळून घेतलेले आहे.
आता आपण याच्यामध्ये बेसन घालतोय. इथे मी तीन चमचे बेसन पीठ घालते. हे पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेतोय. इथे आपण दीड वाटी मेथी घेतलेली होती. दीड वाटीच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पण थोडं थोडं करून घालायचं आपल्याला, सर्व एकदम नाही टाकायचं, लागेल तसं टाकायचं आहे. आपण याच्यामध्ये तेल, दही वगैरे टाकलेलं आहे ना, त्याच्यातच हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. लागलं तर पाणी वरतून थोडंसं घालायचं आपल्याला. पाणी घालायचं ती एकदम अशी घाई नाही करायची. इथे मी अजूनही पीठ घालते सगळं. परफेक्ट असं प्रमाण यायचं. दीड वाटी मेथी तर दीड वाटीच आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त असं सैलसर किंवा जास्त घट्टही नाही मळायचं आहे, चपातींपेक्षा थोडंसं घट्ट करायचं आहे. हे आपलं मिश्रण घट्ट झालेलं आहे. याच्यात आता आपण थोडंसं पाणी घालू. हे बघा, एकदम एक ते दोन चमचे पा पाणी लागतं याला, जास्त नाही घालताय, कारण जास्त घातले तर मग ते आपल्याला थेपले लाटता नाही लाटल्या नाही जाणार. पातळ नाही करायचं आहे, आणि त्यातच हे पीठ मळून घ्यायचं आपल्याला.
बघा इथे आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. दीड वाटीमधून फक्त अर्धा चमचा पीठ राहिलेलं आहे. मेथीवर पण असतं, मेथी जर जास्त ओलसर असली तर मग त्याला पीठ जास्त लागतं, कोरडी जर घेतली तर मग थोडं कमी लागतं त्याला पीठ. आता याच्यावर आपण थोडंसं तेल लावू, तेल लावून मळून घेऊ पूर्ण. आता हे आपण दहा बारा मिनिटासाठी भिजायला ठेवून देऊ. बघा इथे मस्त असं आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता आपण लिंबापेक्षा थोडं मोठं पीठ घ्यायचं आहे, जास्त जाड नाही लाटायचं राहत्या. हे बघा असं लिंबापेक्षा थोडे मोठे, हे पातळ लाटायचे एकदम, जेवढे शक्य होईल तेवढे पातळ लाटायचे आहे. थोडंसं पिठाचा हात घेऊन आपण याच्यामध्ये दही, तेल वगैरे टाकलेलं आहे, त्यामुळे हे जेवढे पातळ म्हणजे खूप छान पातळ लाटता येतात. आणि हे पराठे आपल्याला स्लो गॅसवर नाही भाजायचे आहेत, कारण हे आपण पातळ लाटलेले असतात त्यामुळे ते वातडे होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे लाटायचे आहे, भाजून घ्यायचे आहेत म्हणजे. आता हे आपण लाटून घेतोय. पाहिजे तसं पीठ लावायचं, जास्त पण नाही लावायचं आहे.
मस्त असे खूप छान पातळ मस्त लाटल्या जातात. जास्त पिठाचा वापर न करता. आता आपल्या इथे तवा मस्त गरम झालेला आहे. असे दोघी साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप पातळ असल्यामुळे ना पटकन भाजल्या जातात. थोडं तेल टाकू आपण. मस्त छान असे दोघी साईडने भाजून घ्यायचे. इथे आपला पराठा किंवा थेपला बनवून तयार आहे. बघा इथे मस्त असे मऊ लुसलुशीत आणि एकदम आठ ते दहा दिवस टिकणारे असे आपले थेपले किंवा आम्ही त्याला तिखट भाकरी बोलतो ते असे बनवून तयार झालेले आहेत. ते इथे काय असतं की गावाकडे जे खेडेगावामध्ये बायका असतात ना, त्या वावरात जातात तर त्या का अशा काही ना काही भाज्या तोडून आणतात, ज्या दिसतात त्या भाज्या तोडून आणतात. तर इथे मेथीची भाजी आता सीझन आहे मेथीच्या भाजीचं, तर अशा भाज्या तोडून आणतात आमच्या गावाकडे आणि अशा तिखट भाकरी बनवतात. तर तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.